नमस्कार, आपल्याला मसाला डोसा बघायचा आहे. बघा, हा एवढा वाटगा आहे, त्याच्यावर 2 मी तांदूळ घेतले, 2 भरून, आणि त्याच्यापेक्षा एक वाटका उडदाची डाळ घेतली. एक पण नाही पूर्ण घेतलं, थोडं कमी. आता उडदाची डाळ रात्री सगळं भिजत घातलं, त्याच्यामध्ये थोडीशी 1 चमचा मेथी घातली आणि 2 चमचे त्याच्यात चण्याची डाळ घातली. असं आपण डोश्याचं बॅटर केलं. आता हे सगळं बारीक करून रात्रीचं सकाळी भिजत घातले 11-12 वाजता, रात्रीचं 7-8ला हे असं बारीक केलं आणि ते मिक्स करून ठेवलं. पूर्ण छान असं करायचं अगदी. झालं की त्याच्यामध्ये मीठ आणि साखर एकत्र करून, म्हणजे साखर अगदी थोडी आणि मीठ आपल्याला जेवढं आपल्या डोश्यांच्या पिठाला लागेल तेवढं असं एकत्र करायचं आणि ते पिठात टाकायचं आणि रात्रीचं ढवळून ठेवून द्यायचं. व्यवस्थित मिक्स करा. उडदाची डाळ पटकन मिक्स होत नाही, तर ती व्यवस्थित मिक्स करा. छान मस्त, अगदी हॉटेलपेक्षा छान मस्त मसाले डोसे होतात. हे झालं आपलं आता छानसं डोस्याचं बॅटर. ते रात्रभर ठेवा आणि सकाळी हे आपण मीठ आणि साखरेचं पाणी टाकलं. साखर अगदी थोडी, थोडं मीठ, हे ठेवलं बाजूला. आता आपण डोशाची तयारी करूया. छान कांदे कापायचे. कांदे असे उभे पातळ कापायचे आणि मध्ये एक चीर द्यायची, असे चौकोनी बारीक नाही कापायचे. मग बटाटे उकडून घेतलेत, कढीपत्ता, मिरची आणि टोमॅटो, कोथिंबीर हे घेतलं. कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये राई घातलं, जिरं घालूया. छान कढीपत्ता, मिरची घालायची. कांदा आपला अगदी सोडवून टाकायचा, उभा पातळ चिरायचा आणि मध्ये एक चीर द्यायची. अशा पद्धतीने मसाला डोसा करून बघा, खरंच विसरून जाल हॉटेलमध्ये खायचं. कढीपत्ता घेतला, कांदा थोडा जास्त घाला. जो आपण बटाट्याची भाजी बनवतो तर कांदा आपला कमी असतो उकड बटाट्याच्या भाजीला, पण हा मसाला डोसा आहे तर कांदा जरा जास्त घ्या. हळद घातली, छान परतवलं. थोडासा गरम मसाला आणि थोडं तिखट. गरम मसाला नाही घेतला तरी चालेल, थोडं तिखट घ्या.
छान परतवा. अगदी अर्धा चमचा तेल वाढवा. टोमॅटो घाला, टोमॅटो एक घाला, छान परतवा, मीठ घाला. अगदी झटपट होते पण अगदी चवीची होते, मस्त रसरशीत अशी भाजी. तुम्हाला चटणी करा, चटणी तर काही नाही, खोबरं घ्या आणि हे चण्याची डाळ भाजलेली असते ती थोडी घ्या, कोथिंबीर घ्या, मिरची घ्या, मीठ घ्या आणि अगदी थोडी साखर आणि एक तर लिंबू असेल तर थोडा पाव लिंबू पिळून घ्या, नाही तर एक चमचेचा तुकडा टाका की आपली चटणी झाली. आता हे सगळं छान कांदा परतला की त्याच्यामध्ये बटाटे घालायचे. बटाटे छान परता, मस्त अगदी छान मॅश करा. सुंदर भाजी होते, करून बघा. डोशांना पीठ ठेवा आणि सकाळी अगदी आमच्याकडे तर असं काय असेल, पाणीपुरी असेल किंवा हे असेल डोसे, तर जेवण कोणी जेवत नाही, हेच नाश्त्याला पण हेच, जेवणाला पण हे, त्याच्यात वेगवेगळ्या पद्धती करून. आता ह्याच्यातच आपण चायनीज डोसा पण बनवू शकतो, तर तो तुम्हाला मी नंतर दाखवते. छान अशी रसरशीत भाजी बनवा, थोडं पाण्याचा हपका मारा आणि झाकण ठेवा, म्हणजे कसं जरासं नरम ओली भाजी होईल आपली. आणि आता थोडंसं मध्ये जागा करून तेल घालून त्याच्यात आलं लसूण घाला. आलं लसूण अगदी तेलात घालून करपवायची वगैरे नाही, म्हणून ही अशी मागून थोडीशी जागा करून थोडी घाला, त्याने छान परतली जाते मस्त. आलं लसणाचा जो असा वास असतो तो भाजीला छान राहतो. झाकण झाली भाजी बघा आपली कशी छान झाली आहे बघा, अख्ख्या कढईत कशी छान परतली जाते. अशी मस्त भाजी झाली पाहिजे मसाला डोस्याची. कोथिंबीर घाला, आपली भाजी तयार आहे. आता आपण डोसे करायला घेऊया. छान आहे. आता पहिल्यांदा तवा मेंटेन करूया. पहिल्यांदा तवा तापून घ्यायचा. तो तापल्यानंतर त्याच्यावरती पाणी मारायचं. आपल्याला पातळ डोसा हवा आहे, त्यामुळे तवा तापला पण पाहिजे आणि थंड पण पाहिजे असं, त्यासाठी पाणी मारायचं आणि छान आपलं पीठ डोसा घालून घ्यायचा. छानपणे पळीने घालून तो पसरवायचा. छान पातळ होतो अगदी हॉटेलसारखा कुरकुरीत. आता ह्याला आपण चटणी लावूया. पहिल्यांदा बटर लावूया. बटर लावा, नाही लावलं तरी चालेल. चवीला आपण काही करू शकतो. आता छान बटर लावलं मस्त. आपला तर डोसा बघा खालून पण होतोय छान. चटणी हवी आहे लावा, कोणाकोणाला नाही आवडत बाजूला घेऊन लागते, तसं केलं तरी चालेल. मी थोडीशी लावली. आता ही थोडीशी अशी भाजी बाजूला घ्या, नाहीतर अशी डोस्यावरती पसरवा. आता काय झालं, आपला कुरकुरीत झाला आहे डोसा, त्यामुळे तो फ्रायपॅनवरून सरकतोय, हरकत नाही. असा असा मस्त डोसा छान कुरकुरीत झाला आहे. हा आपला मसाला डोसा तयार. आता याच्यामध्ये तुम्हाला चीज डोसा हवा असेल तर तोही आपण बघूया. एक डोसा त्याच्यावरती 3-4 प्रकाराने बनवता येतं. डोस्याचे पीठ घातलं का असे वेगवेगळ्या प्रकाराने बनवून खा, त्यांनी चांगलं टेस्ट लागेल. आता आपण चीज डोसा बघूया. तवा मेंटेन करून घेऊया. नंतर छानसा डोसा करून घेऊया. मस्त करून बघा, खरंच खूप छान होतो. केल्याशिवाय काय कळणार नाही. कसा वाटला आपला मसाला डोसा, चीज डोसा? याच्यावरती छान बटर लावा. बटर पातळ करून घ्या म्हणजे छान लावता येतो. त्याच्यावरती थोडासा सॉस लावायचा. आपल्याला चीज डोसा करायचा आहे ना, तर थोडा सॉस लावायचा. नाही आवडलं, नाही लावलं तरी चालेल. आणि मग परत आपली मसाला डोश्याची भाजी पसरवून घ्यायची. ती पसरली छान. आता आपला चीज डोसा आहे ना, छान चीज टाकून घ्या. किसलेलं चीज टाकलं तरी चालेल, हे असं टाकलं तरी चालेल. मस्त चीज पसरवा, डोसा परतवा आणि दोन्ही बाजूनी छान शेकवलं की आतलं चीज पण मेल्ट होऊन जातं. हा झाला आपला चीज डोसा. आ हा हा, अप्रतिम लागतो, मस्त. कसा वाटला डोसा? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.